नवनाथांचे वारे असलेल्या व्यक्तीने काय काय पाळावे, नियम आणि अटी. प्रस्तावना, आदेश. नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत गूढ, पवित्र आणि दिव्य विषयावर बोलणार आहोत, नवनाथांचे वारे. काही लोकांना अचानक शरीरात थरथर, मनात ईश्वरी व्यक्तीचे आगमन आणि काही काळासाठी बदललेले स्वर, बदललेली चेतना दिसते. हे साधेसुधे नाही, हे नवनाथ सिद्धांच्या कृपेचे चिन्ह असते. परंतु वारे आले आहे म्हणजे शक्ती आली, पण त्याचवेळी जबाबदारी देखील येते. आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथांचे वारे आलेल्या व्यक्तीने कोणते नियम, कोणत्या अटी, शिस्त आणि जीवनपथ पाळावेत. भाग क्रमांक 1, वारे येणे म्हणजे काय? वारे म्हणजे मनावर, शरीरावर, प्राणशक्तीवर नवनाथांची कृपा उतरते. हे अचानक होते, काही वेळ, काही दिवस किंवा आयुष्यभर. हे कोणत्याही आजारासारखे नसते. हे एक आध्यात्मिक संदेश असतो की तू निवडलेला आहेस, तुझ्यामध्ये सेवा करण्याची क्षमता आहे, पण जबाबदारीही आहे. कारण चुकीचे नियम पाळले तर शक्ती उलटीही लागू शकते. भाग क्रमांक 2, पहिला नियम, स्वच्छता आणि पवित्रता. नवनाथ शक्तीला अस्वच्छता सहन होत नाही. वारे आलेल्या व्यक्तीने नेहमी घर स्वच्छ ठेवावे, शरीर स्वच्छ ठेवावे, स्नानाशिवाय पूजा करू नये, दररोज कपडे बदलावे. पवित्रता जास्त तर शक्ती स्थिर राहते. अस्वच्छता वाढली की शक्ती दडपली जाते. एका संताने म्हटले, शरीर स्वच्छ तर नाथकृपा स्पष्ट होते. भाग क्रमांक 3, दुसरा नियम, अहंकार टाळावा. वारे आले म्हणजे शक्ती आली, पण आपण शक्तीचे मालक नसतो, शक्तीचे वाहक असतो. माझ्या शक्ती आहे हा अहंकार, मी कोणालाही वश करू शकतो असे विचार, लोकांवर धाक दाखवणे, हे सर्व वाऱ्याचे नष्ट करतात, यानी वाऱ्यांना नष्ट करतात. नवनाथ सांगतात, शक्ती नम्रताच टिकवते. ज्याच्या मनात अहंकार येतो त्याच्याकडून शक्ती परत येत नाही, परत येत नाही. भाग क्रमांक 4, तिसरा नियम, व्रत, जप आणि साधना. वारे आलेल्या व्यक्तीने काही गोष्टी रोज करणे अत्यावश्यक आहे. आदेश मनात म्हणणे, नवनाथ तारण मंत्र जप, जय गुरुदेव नाथाय नमः, धूप, दिवा, कापूर लावणे, साधना नियमित करणे. साधना केली की शक्ती शांत, स्थिर आणि मार्गदर्शक होते. भाग क्रमांक 5, चौथा नियम, मद्य, मांस, व्यसन यापासून दूर. वारे असलेल्या व्यक्तीच्या शरीरामध्ये नवनाथांची ऊर्जा वाहते. त्यामुळे दारू, सिगारेट, मांसाहार, कोणतेही नशे त्वरित वर्ज्य करावेत. हे घेतले तर वारेची शक्ती कोमेजते, मन दूषित होते, कमकुवत होते. नाथ संप्रदायामध्ये हा नियम कठोर आहे. तुम्ही काय करायचं, दारू, सिगारेट, मांसाहार जो आहे तो असं कोणताच पदार्थ तुम्ही या ठिकाणी प्यायचे नाही आहेत, जेणेकरून वारे तुमचे कमकुवत आहे. आणि नाथ संप्रदायामध्ये हा जो नियम आहे तो अतिशय कठोर नियम या ठिकाणी सांगितलेला आहे. भाग क्रमांक 6, पाचवा नियम, सत्य, संयम आणि शांत स्वभाव. वारे आलेल्या व्यक्तीने बोलण्यात शांतता, रागावर नियंत्रण, खोटेपणा टाळणे, वादविवाद टाळणे. वारे असलेल्या व्यक्तीचा आवाज, शब्द आणि विचार शुद्ध, शक्तिशाली असतात. म्हणून चुकीचे शब्द बोलले तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. भाग क्रमांक 7, सहावा नियम, कुणावरही प्रयोग करू नये. अनेकांना वाटते मला वारे येते, मी कोणाचा प्रश्न सोडवू शकतो. हे धोकादायक आहे. शक्ती शिकवते, सेवा कर पण प्रयोग करू नको. भस्म फुंकणे, अंगावर हात ठेवणे, आत्म्याशी बोलण्याचा प्रयत्न करणे, कोणतीही करणी उलटवण्याचा प्रयत्न करणे हे फक्त गुरुच्या आज्ञेनेच करायचे असते. भाग क्रमांक 8, सातवा नियम, अति बोलू नये. वारे आले म्हणजे सगळ्यांना सांगत बसू नये, कारण शक्ती गुप्त ठेवल्यावर वाढते, जाहीर केल्यावरती कमी होते. नाथ संप्रदायामध्ये एक वाक्य आहे, शक्ती लपवली तरच ते फळ देते. भाग क्रमांक 9, आठवा नियम, दान, सेवा आणि करुणा. ज्याला वारे आहेत त्याच्याकडे एक अदृश्य कृपा असते, ती फक्त सेवा, दान आणि सद्गुणांनीच वाढते. अन्नदान, गोसेवा, गरिबांना मदत करणे, प्राण्यावरती प्रेम करणे यामुळे वाऱ्याची ऊर्जा शुद्ध होते. भाग क्रमांक 10, नववा नियम, गुरुला विसरू नये. ही शक्ती नवनाथांची आहे म्हणून गुरुचरणी नम्र राहावे, नाथांना स्मरण करावे, गुरुच्या शिकवणीवर चालावेत. गुरुशिवाय शक्ती असते पण दीक्षा नसते. नवनाथांचे वारे येणे म्हणजे देवाचा हात ठेवला जाणे, पण त्या हाताची पकड सोडू नये. यासाठी नियम, शिस्त, नम्रता, सेवा आणि सत्य आवश्यक आहे. ज्याने हे नियम पाळले त्याच्या जीवनात नवनाथ स्वतः चालत येतात. अलख निरंजन आदेश. नवनाथांचे वारे असलेल्या व्यक्तीने काय काय पाळावे यासाठी 7-8 नियम आहेत. ते नियम या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करतो. शॉर्टकटमध्ये हा या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघा, पहिला जो नियम आहे स्वच्छता आणि पवित्रता असली पाहिजे. दुसरा नियम या ठिकाणी सांगतो, अहंकार टाळला पाहिजे तुम्ही. तिसरा नियम या ठिकाणी सांगतो, व्रत, जप आणि साधना तुम्ही त्या ठिकाणी केली पाहिजे. चौथा नियम या ठिकाणी सांगतो, मद्य, मांस, व्यसन यापासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. हा खूप महत्त्वाचा आहे. पाचवा नियम तुम्हाला सांगतो, सत्य, संयम आणि शांतता तुमच्यामध्ये किंवा शांत स्वभाव तुमचा असणे गरजेचं आहे.
या ठिकाणी सातवा नियम सांगतो, कुणाला वरही प्रयोग करू नये अशा प्रकारचा हा नियम आहे. आणि आठवा नियम या ठिकाणी तुम्हाला सांगतो किंवा सातवा नियम आहे अति बोलू नये. सातवा नियम काय, अति बोलू नये. आणि आठवा नियम जो काय, दान सेवा किंवा तुम्ही करुणा या ठिकाणी केली पाहिजे. त्या ठिकाणी नववा नियम आहे गुरुला विसरू नये. तर अशा प्रकारे 9 नियम या ठिकाणी नाथांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमच्या शरीरामध्ये नाथांचं वारं आलेलं असेल तर हे जे नियम आहेत ते तुम्ही काटेकोरपणे या ठिकाणी पाळलं पाहिजे असं नाथांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जर नवनाथांचे वारे येत असेल तर काय काय तुम्ही पाळलं पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून जर तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती या ठिकाणी व्हिडिओ पाहिजे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कमेंट सेक्शन दिलेलं आहे खाली, त्या कमेंटवरती या ठिकाणी मला कमेंट करून सांगू शकता की अशा अशा टॉपिकवरती मला या ठिकाणी व्हिडिओ पाहिजे आहे असं तुम्ही त्या ठिकाणी मेन्शन करा किंवा मला सांगा, त्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ बनवून मी पाठवेल. कमेंटमध्ये आदेश लिहायला विसरू नका.